पप्पा आले काम करून. हा, म्हणा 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 ना.
आंबे दे दो, आंबे दे दो, आंबे दे दो, रोज आंबे.
पाय काढा हो, पाय काढा.
आंबे दे दो, आंबे, रोज आंबे खाने खाए तो पेट में थोड़ा सा पतला रहता हूँ, पण थोड़ा डोला.
आणि ना आंबे द्यायला आला हा.
हमारी माँ के आंबे दे दो, हमारी माँ के लिए आंबे दे दो, हमारा गांव जिंदा कर दो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी
ऐ.
तुम्हारी मांगे पूरी करने के जाओ नदी को, नदी को जाओ, मांगे की
आणि तुम्हाला भी, तुम्हाला भी,
आप सुनो, आप नदी को जाते वैसे शक्ति को जाओ और आंबे लेके आ जाओ. सिंपल है. नदी के जाने की बजाय शेपटे जाओ.
अरे नदीला हे लोकांना खाल्लेला रस, भजे, कुडा सगळे नदीत, आईस्क्रीम कोण सगळं. आता पाहायचं कोण कोण आहे, कोण आईस्क्रीम आहे.
हा, पाणी.
इथं काय करते आम्ही?
घावणं.
धावणं.
खानदेशी म्हणजे म्हणजे
हो का? ढोसा, ढोसा, मी म्हणलं ढोसाच आहे.
घावणं असतंय, घावणं. असं तेल टाकायचं मस्त आणि आणि हे गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठापासून हे चवीनुसार मीठ टाकायचं. लांबून आहे का जोडून?
लांबून आहे.
तर इथं मस्त असे घावण तयार करते मी आणि बनते खानदेशी भागात. तर मग आता म्हटलं घावण करावं, तर दिवसात चालू होतं घावण खायचं. तरी तर मी आता घावण केलंय. तर हे बघ, इतकं पातळ असं इतकं पातळ पीठ भिजींना पडतंय आणि याच्यामध्ये फक्त जिरे, हळद, लाल तिखट आणि गव्हाचं पीठच आहे आणि चवीनुसार मीठ.
थांब. लाईट गेली म्हणून थोडस व्हिडिओ अंधा कांदा करतोय.
आणि लाईट पण गेली आहे, पाऊस येतोय, पावसाचं वातावरण झाल्यासारखं आहे. तर हे बघा, किती छान आणि मस्त असं घावण झालं तयार.
मस्त जाळी आली त्याला, पाहिलं?
जाळीदार मस्त असं घावण झालेलं आहे. आणि इकडे तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. तर याच्यात काही बेसन पीठ नाही, फक्त गव्हाचं पीठ आहे आणि जिरे, हळद, मिरची पावडर हा आणि चवीनुसार मीठ आणि असं इतकं पातळ करून घ्यायचं. तरी ते मस्त असं घावण झालेले आहे तयार. आणि त्याच्यासोबत नारळाची चटणी असली तरी चालती किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा छान लागते.
त्याला असं रोलच कर ना.
रोल नाही करायचं.
ऐक मम्मी, ऐक ना.
तरी बघ.
मस्त नारळाची चटणी आणि ते.
लाईट कधी येईन पण चटणी करायला?
हे ना.
नारळाची नाही, शेंगदाण्याची.
हा, सॉरी.
आता
लाईट नाही आली तर मग कशी करशील चटणी?
येईनच येईन.
5 मिनिटं कवाय नाही येईन, आहे ना?
असं कडीकडून टाकायचं, आतमधून नाही टाकायचं.
डोशासारखं दिसतंय ना ते, पण डोसा नाही आहे.
आणि असं कढीला मस्त छान तेल टाकायचं.
लय वाफा निघताय.
पुढे गेलं ते दाणे, लाल मिरची आणि थोडीशी अद्रकचा तुकडा. तर हे बघा, इथं थोडंसं अद्रक. म्हणजे चांगलं रे बाई. हाय सगळ्यांना, या मग रात्रीच्या टायमाला मस्त जेवायला. तर हे बघा, इथं मस्त असं घावण आणि चटणी केली शेंगदाण्याची.
मला बी ते तिकडं आता.
दिदीला पण आहे, सगळ्याला आहे. आणि शेवाची भाजी केली आहे. मस्त असे घावण झाले तयार.